चालला शेतावर आता काकड्या खाया.
मैड्या पण तू माझ्यात एक तास काला तरी होते तोंडा बारीक जाते.
यो आद्या, यो सेट कुणाल म्युझिकलचा सेट, यो ऋषीबाई आणि यो ऋतिक. हा बघ ऋतिक लागलाय गाडीवर, आधीच बसून राहिलाय काकड्या खायचा.
उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
ना आता पोहोचलो. यो ऋतिक, इकडे एम जे,
ए इकडे बघ. शेतावर.
तो इथं आद्या, तो मयूर म्युझिकलचा सेट. ते तिकडे बाकीचे गेले दुसरं.
इकडं आमचं नॅशनल हायवे बघू शकता तुम्ही.
हा बघा वाहत नेलं सगळं.
काय रस्त्याचं काम केलं हे बघा, याला तर बैलगाड्या पण नाही जाणार.
हे बघा कसं काकडी पण भेटलेली आहे मला.
बार का तुबुकला असा ऋतिक लाईव्ह आहे तिकडे काय.
याच्यावर बघू शकता तुम्ही. अरे भेटली. ओहो
हो तो नागाना पडलाय.
राड पडलाय.
पडलू रे पडलू रे.
ऋतिक होती घे. ये पहा सेट दोन ए
हाय गाईज, ये पहा
मयूर पूजी.
गाडी चावेला. या आमचा टपरी इथं पावसाचे इथं आम्ही जेवण रांधू, जेवू, बेलकडांची भाजी नाती करू. निघू तू ताईसनी फोन करेल. मग एक जण तुमचा माणूस ना महेश, त्यांनी तिखट नाही सांग कलर मसाला घेणे दिला आहे.
कलर मसाला घेऊन आलाय.
मी मग फोन करून सांगा तर कलर मसाला घेणे दिला आहे तो तो पहा, तो पहा कसा काय.
हे बघा काकडी कशी झाली लाल लाल.
त्याच्यावर जास्त हे बघ.
आता एंड करत आहोत, घरात चाललो.